एक चित्त होणं गरजेचं आहे. जर आम्ही एकत्र आलो, आम्ही देवाची भक्ती केली, आम्ही सर्व मिळून जर प्रार्थना केल्या, पण आम्ही एक चित्त जर झालो नाही, तर या वचनातून आज आम्हाला एक शिकायचं आहे, आमच्या प्रार्थनेचं उत्तर मिळणार नाही. म्हणून आज आपण रोमकरास पत्रामध्ये जाऊया. आपण वचनामध्ये रोमकरास पत्र रोमकरास पत्र पंधरावा अध्यायामध्ये पाहणार आहोत. आज एक चित्त होणं किती गरजेचं आहे. आपण का एकत्र येतो, आपण का देवाची भक्ती करतो, आपण का एकत्र येऊन प्रार्थना करतो? आणि बायबल सांगतं की त्याच्याद्वारे देव मोठं कार्य करतो. रोमकरास पत्र पंधरावा अध्याय काढलं सर्वांनी आणि पाचवं वचन वाचा.
येस. तर धीराचा व समाधानाचा देव तुम्ही ख्रिस्त येशूप्रमाणे परस्पर एकचित्त व्हावे असे दान तुम्हास देवो.
कोणतं दान द्यावं?
एक चित्त होण्याचं
एक चित्त होण्याचं दान तुम्हास प्रेषित पौल लोकांसाठी ही प्रार्थना करत आहे, मंडळीसाठी ही प्रार्थना करत आहे की जो धीराचा देव, समाधानाचा देव, धीराचा व समाधानाचा देव तुम्ही ख्रिस्त येशूमध्ये परस्पर एकचित्त व्हावे असे दान तुम्हास द्यावे.
देवो.
कोणतं दान?
एक चित्त होण्याचं दान नाही.
कधी ऐकलं होतं असं दान? विश्वासाचं दान आहे, भक्तीचं दान आहे, आराधना करण्याचं दान आहे, वचन सांगण्याचं दान आहे, चिन्ह चमत्कार करण्याचं दान आहे, देवाचं ज्ञान समजण्याचं दान आहे, पण एक चित्त होण्याचं दान. याचा अर्थ हे देवाकडून दान आहे एक चित्त होणं. ते दान आमच्यामध्ये जर कार्य करत नसेल तर आमच्या प्रार्थना पण ऐकल्या जाणार आमची भक्ती पण ऐकली जाणार आज आम्ही या वचनावर शिकणार आहोत.
नाही. नाही.
या वचनाद्वारे देवाचं वचन आम्ही ग्रहण करून त्याप्रमाणे करणार आहोत. एक चित्त होणं कसं? आज कित्येक लोक प्रार्थनेमध्ये येतात.